आपल्याला वाटतंय तीन हजार कोटीची
मी यावरती उत्तर देण्यापेक्षा तुम्ही गावोगाव, शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना जर जाऊन विचारलं तर तीन हजार कोटीचा निधी मुळात आमदारांना तीनवर किती शून्य आहेत या तीन हजार कोटीला हे विचारलं तर त्यांनाही कदाचित त्या ठिकाणी लिहिण्यासाठी बराच वेळ लागेल. मात्र फक्त कोटीच्या वल्गना करायच्या आणि लोकांची निवडणुकीच्या समोर दिशाभूल करायचं एवढंच काम त्या ठिकाणी सुरू आहे. जाईल त्या भागात रस्त्याच्या बाबतीत समस्या आहेत, अडचणी आहेत. आज आपल्या ग्रामीण भागात गेल्यानंतर भाटघरच्या पाण्याची समस्या आहे, उजनीच्या पाण्याची समस्या आहे. त्यानंतर तिथं शेतकऱ्याला वेळोवेळ त्या ठिकाणी ज्या त्यांच्या आजपर्यंतच्या नाना असतानाच्या काळातल्या वेळेवरती मिळणाऱ्या पाण्याच्या पाळ्या देखील मिळाल्या नाहीत. शेतातला डीपी जळाला तर त्यांना पैसे भरून डीपी घ्यावा लागतो, इतकं त्या ठिकाणी या अलीकडच्या तीन वर्षातलं दुर्दैव आहे. आणि म्हणून हा परिस्थिती बदलायची असेल, पूर्वीच्या नानांच्या काळात शेती लाईटच्या बाबतीतले जर दिवस आणायचे असतील तर नक्की सर्वसामान्य शेतकरी याबाबत येणाऱ्या निवडणुकीत विचार करतील.
गेल्या तीस चाळीस वर्षात पंढरपूरचा म्हणावा तसा विकास झाला नाही, मोठा बॅकलॉग आहे. गेल्या तीस वर्षात म्हणजे सुधाकर पंत परिचारक असतील किंवा भारत नाना हेच दोन आमदार पंढरपूरचे होते, त्यांनी थेट आरोप केला की विकास झाला नाही पंढरपूरचा.
ते आरोप करत असताना त्या ठिकाणी कोणत्या आधारे आरोप करतायत? आज मुळात विकास विकास म्हणजे आज शेतीच्या पाण्याला, शेतकऱ्याला लाईटच्या डीपीसाठी सुद्धा जर झगडावं लागत असेल, जर जी मूलभूत त्यांची त्या ठिकाणची गरज आहे. आज तुम्ही त्या भागात जाऊन शेतकऱ्यांना विचारलं, मंगळवेढच्या भागात जाऊन म्हणजे चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेमध्ये जर तुम्ही छेडछाड करून जे पूर्वीचा नानांच्या काळात मंजूर झालेल्या योजनेमध्ये असणारं बॅरेगेजेस म्हणजे त्या बॅरेगेजमध्ये दोन पॉईंट दोन टी एम सी पाणी येऊन थांबणार होतं आणि तिथून उपसा होणार होतं. जर त्या योजनेतला बॅरेगेजेसच वगळून तुम्ही दोन किंवा तीन एकराचं शेततळं करून दोन पॉईंट दोन टी एम सी पाणी शेततळ्याच्या माध्यमातून जर उपसा करणार असेल तर ती योजना फिजिबल आहे का, हे सुद्धा तपासण्याची त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वरती, नागरिकांच्या वरती गरज आहे. फक्त निवडणुकीपुरतं मंजूर झालंय म्हणून सांगायचं, मात्र त्या योजनेमध्ये छेडछाड करून चुकीच्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या वरती त्या ठिकाणी जे अन्याय चालू आहे ते येणाऱ्या काळात आम्ही ते उघड करू.